हॅलो फ्रेंड्स, कसे आहात? मजेत ना? पॉझिटिव्ह आहात ना? पॉझिटिव्हच राहा. तुम्ही पॉझिटिव्ह राहाल तर सगळं वातावरण कसं छान पॉझिटिव्ह राहील आणि सगळ्या मनासारख्या छान पॉझिटिव्ह गोष्टी होतील. तर चला, आजचा व्हिडिओ तुमच्यासाठी खूपच स्पेशल होणार आहे. त्याआधी सगळ्यात पहिल्यांदा तुमचं सगळ्यांचं खूप स्वागत आहे माझ्या न्यू ब्लॉगमध्ये. तर आजचा ब्लॉग खूप छान होणार आहे, कारण सगळ्यांचा आवडता टॉपिक मी आज घेऊन आली आहे, तो म्हणजे वेट लॉस. वेट लॉस करणं ही खूप मोठी समस्या वाटते आजकाल आणि त्यातल्या त्यात आज मी मस्त असा एक celebrity inspired diet plan share करणार आहे आणि तो म्हणजे विद्या विद्या बालन यांचा अँटी इन्फ्लामेटरी डाएट प्लॅन. तर विद्या बालन आहेत, त्यांनी त्यांचं वजन वीस किलो वजन कमी केलं आहे काहीच महिन्यांमध्ये. तर त्या करू शकतात तर आपण का नाही करू शकत? तर हो, तर सगळ्यात पहिल्यांदा म्हणजे हा डाएट प्लॅन फॉलो करायच्या आधी तुम्हाला स्वतःला काही सवयी लावाव्या लागतील, काही रूल्स आहेत या डाएट प्लॅनचे, ते फॉलो करावे लागतील, तरच तुम्हाला याच्यापासून हंड्रेड पर्सेंट चांगला रिझल्ट मिळणार आहे. तर ते काय रूल्स आहेत आणि डाएट प्लॅन काय आहे काय आहे चला लगेचच पाहूयात. तर सगळ्यात पहिल्यांदा म्हणजे तुम्हाला तुमचा ब्रेकफास्टचा, जेवणाचा आणि रात्रीच्या जेवणाचा तिन्हीचे टायमिंग फिक्स करायचे आहेत. आज नऊ वाजता जेवले, उद्या मी अकरा वाजता नाश्ता करेन असं अजिबात करायचं नाही आहे. सगळं रुटीन व्यवस्थित फॉलो करायचं आहे, तरच तुम्हाला छान रिझल्ट याच्यापासून मिळणार आहे. तर चला सगळ्यात पहिल्यांदा जाणून घेऊयात अँटी इन्फ्लामेटरी डाएट म्हणजे काय असतं. तर अँटी इन्फ्लामेटरी डाएट तो तुम्हाला मी सांगणारच आहे, पण त्याच्या आधी जाणून घेऊयात इन्फ्लामेशन म्हणजे काय. इन्फ्लामेशन आपल्याला काय वाटत असतं की आपली बॉडी खूप फॅट झाली आहे, जाड झालो आहे म्हणजे खूप फॅट वाढली आहे, खूप चरबी वाढली आहे. तर कधी कधी काही केसेसमध्ये तसं नसतं, ते इन्फ्लामेशन असतं. आता इन्फ्लामेशन म्हणजे काय, तर बॉडीवर येणारी सूज, थोडक्यात सांगायचं झालं तर. तर आपण व्यायाम करत असतो चरबी घालवण्यासाठी, आपल्याला वाटतं फॅट आहे तर फॅट लॉससाठी आपण प्रयत्न करत असतो, पण ते तसं नसतं, ती सूज असते आणि बॉडीवरची सूज ही काही गोष्टी तुम्हाला फॉलो कराव्या लागतात तर ती कमी होते. इन्फ्लामेशन हे वेगळं असतं आणि चरबी फॅट ही वेगळ्या दोन गोष्टी आहेत. तर आपण काम करत असतो वेगळ्या गोष्टीवरती आणि त्याचा रिझल्ट वेगळा कसा मिळेल, तर हेच मला तुम्हाला सांगायचं होतं. तर आता पाहूयात इन्फ्लामेशन म्हणजे काय झालं, तर इन्फ्लामेटरी डाएट काय आहे, अँटी इन्फ्लामेटरी, तर तो आता पाहायचा आहे. तर सगळ्यात पहिलं म्हणजे तुम्हाला काही गोष्टी खरंच नीट पाळायच्या आहेत. आता काही असे लोक असतात, हा डाएट त्यांच्यासाठी आहे ज्यांना अजिबात व्यायाम वगैरे करायला वेळ मिळत नाही. हा डाएट आहे अँटी इन्फ्लॅमेटरी डाएट. तर नॉर्मल जर तुम्ही डाएट करत असाल तर हा डाएट तुम्ही फॉलो नका करू, पण तुमच्या बॉडीवरती सुद्धा तुम्हाला असं वाटत असेल तुमची चरबी कमी होत नाही आहे किंवा फॅट लॉस होत नाही आहे तर हा डाएट तुम्ही नक्की फॉलो करू शकता. तर बरेच लोक काय करतात, डाएट वगैरे काही फॉलो करायचा नाही म्हणून खूप जास्त टॅबलेट्स खातात. तर काही लोक तर चक्क डाएट कमी करण्यासाठी सर्जरी वगैरे करतात. तर असलं काही आपल्याला करायचं नाही आहे. आपल्याला सिम्पलसा डाएट फॉलो करायचा आहे जो आपला घरगुती आहे. घरगुती जेवणापासून आपण डाएट करणार आहोत. त्याच्यासाठी कोणतेही एक्स्ट्रा एफर्ट्स, एक्स्ट्रा काही बनवायची किंवा एक्स्ट्रा काही विकत आणायची अजिबात गरज नाही आहे. घरगुती गोष्टींपासूनच आपण हा डाएट फॉलो करणार आहोत. तर कोणताही रूल तुम्हाला ब्रेक करायचा नाही आहे. ट्वेंटी एट डेज तुम्हाला हे व्यवस्थित फॉलो करायचं आहे. तर काय आहेत ते गोष्टी मी तुम्हाला सकाळच्या ड्रिंकपासून नाश्ता, जेवण आणि रात्रीचं जेवण सगळं डिटेलमध्ये आज शेअर करणार आहे की कोणत्या वेळी काय खायचं आहे, सकाळच्या नाश्त्यात, दुपारच्या जेवणात, रात्रीच्या जेवणामध्ये काय काय गोष्टी खायच्यात आणि काय काय करायचं नाही आहे, या सगळ्या गोष्टी तुम्हाला मी सांगणार आहे. तर चला, पहिला गोष्ट, पहिलं म्हणजे आपलं येतं मॉर्निंग ड्रिंक. तर इन्फ्लामेशन जर काढून टाकायचं असेल तर मॉर्निंग ड्रिंक हे मस्ट आहे. तर मॉर्निंग ड्रिंकमध्ये तुम्ही सिम्पल घेऊ शकता लेमन वॉटर, म्हणजे लिंबू पाणी. तुम्हाला त्याच्यासाठी काय करायचं आहे, पाणी घ्यायचं आहे गरम करून, कोमट पाणी घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये लिंबाचा रस स्क्वीज करायचा आहे आणि ते एक ग्लास पूर्ण पाणी तुम्हाला प्यायचं आहे. ठीक आहे, हे झालं ड्रिंक, मॉर्निंग ड्रिंक, जे तुम्हाला डेली प्यायचंच आहे, अजिबात स्किप करायचं नाही आहे, कारण याच्यामुळे पहिल्याच ड्रिंकपासून तुमचं बॉडी पूर्ण डिटॉक्स व्हायला सुरुवात होते आणि बॉडीतली जी घाण आहे, जे इन्फ्लामेशन आहे ते पहिल्याच दिवसापासून, पहिल्याच मॉर्निंग ड्रिंकपासून हळूहळू निघून जायला मदत होणार आहे. डन. तर हे झालं आपलं मॉर्निंग ड्रिंक. त्याच्यानंतर आपली जे हे येतं ते येतं ब्रेकफास्ट. तर ब्रेकफास्टमध्ये तुम्हाला काय खायचं आहे ते तुम्हाला सांगणारच आहे. ब्रेकफास्ट तुम्हाला मॉर्निंग ड्रिंकच्या एक तासानंतर करायचा आहे. ब्रेकफास्टचं टाईम तुमचं नऊपर्यंतचं असलं पाहिजे. नऊचं तुम्ही अकरा करू नका, बारा करू नका, टाईम तुमचा फिक्स ठेवा, कारण इन्फ्लामेशन याच गोष्टींमध्ये हो मुळे होतं बऱ्याचदा की टाईम आपला फिक्स नसतो, आपण कोणत्याही टाईमला जेवत असतो, कोणत्याही टाईमला उठत असतो, झोपत असतो, काहीही करत असतो. तर तसं करायचं नाही आहे, टाईम एक फिक्स करायचा आहे. नऊला तर रोज तुम्ही नऊलाच नाश्ता केला पाहिजे, हे तुम्ही ध्यानात ठेवा. हे रूल्स तुम्ही ब्रेक करू नका, नाहीतर मग त्याचा तुम्हाला काहीच रिझल्ट मिळत नाही. आणि हंड्रेड पर्सेंट रिझल्टसाठी तुम्हाला थोडीशी तरी कन्सिस्टन्सी पाहिजे असते. आणि लोकांचा बऱ्याचदा समज समज असा असतो की कधीतरी मी खाईन किंवा काहीही करीन, मी चहाच पिईन, तर असं प्लीज करू नका.
रूल फॉलो केला तरच आपल्याला चांगला रिझल्ट मिळणार आहे. तर ब्रेकफास्टमध्ये मी तुम्हाला आता ऑप्शन्स सांगते काय काय आहेत. ब्रेकफास्टमध्ये तुम्ही पोहे, उपमा किंवा डोसा खाऊ शकता, उत्तप्पा खाऊ शकता किंवा मग इडलीसुद्धा खाऊ शकता. तर अशा पद्धतीच्या कोणतेही ब्रेकफास्ट जे खूप लो कॅलरीजमध्ये आहेत आणि हेल्दी आहेत असे ब्रेकफास्ट तुम्ही आरामात खाऊ शकता. तर विद्या बालन यांनीसुद्धा हेच ब्रेकफास्ट फॉलो केलेले होते आणि खूप साधे सिंपल आहेत. सामान्य लोकांच्या प्रत्येकाच्या घरी हे ब्रेकफास्ट बनतात, त्याच्यासाठी वेगळं काही आपल्याला कष्ट करायची गरज पडत नाही. त्यामुळे हे ब्रेकफास्ट तुम्ही नक्कीच बनवू शकता. आणि ब्रेकफास्ट झाल्यानंतर तुम्हाला मिड मॉर्निंग स्नॅक्समध्ये काहीच खायचं नाही आहे, कारण आपल्याला वेट लॉस करायचं आहे पटपट आणि महत्त्वाचं म्हणजे अँटी इन्फ्लॅमेटरी, आपलं इन्फ्लामेशन आपल्याला दूर करायचं आहे. तर मग एक्स्ट्राचं आपण नाही खाल्लं तरच चालेल. आणि सकाळचा इतका पोटभर ब्रेकफास्ट केल्यानंतर ना खरंच सांगते अजिबात भूक लागणार नाही आहे तुम्हाला. तुम्हाला डायरेक्ट लंच करायचा आहे. लंचमध्ये तुम्हाला आता मी सांगणार आहे, सगळ्यात पहिलं म्हणजे एक मोठा बाऊल भरून तुम्हाला सॅलड घ्यायचं आहे. सॅलड, येस, सॅलड खूप जास्त महत्त्वाचं आहे, ज्याच्यामध्ये भरपूर जास्त फायबर्स असतात आणि कॅलरीज खूप जास्त कमी असतात, वॉटर असतं, ते तुमच्या बॉडीला हायड्रेट करतं आणि त्यामुळे ना तुम्हाला जास्त फायबर्स असल्यामुळे डिटॉक्स बॉडी व्हायला मदत होते आणि इन्फ्लामेशन जास्तीत जास्त फायबरच्या गोष्टी खाल्ल्यामुळे इन्फ्लामेशन लवकरात लवकर दूर होतं. त्यामुळे एक पूर्ण बाऊल तुम्हाला सॅलड खायचं आहे आणि त्याच्यासोबत तुम्ही कोणतीही रोटी खाऊ शकता, फुलका खाऊ शकता किंवा मग भाकरी खाल्ली तर उत्तमच, म्हणजे एकदम बेस्ट राहील ते. तर मग फुलका खायचा एक छोट्या साईजचा किंवा मग तुम्ही छोट्या साईजची दामटी भाकरी खाऊ शकता, जी कोणतीही असू शकते, ज्वारी, बाजरी, नाचणी, तांदूळ, कोणतीही भाकरी खाऊ शकता. भात खाणं तुम्हाला अवॉइड करायचं आहे. पांढरा भात तर तुम्हाला बिलकुलच खायचा नाही आहे, कारण त्याच्यामध्ये भरपूर जास्त कार्ब्स असतात आणि ते तुमच्या हेल्थसाठी अजिबात चांगले नसतात. आणि तुम्हाला वेट लॉस करायचं आहे, कार्ब्स तुमचे कमी करायचे आहेत, जर तुम्हाला इन्फ्लामेशन घालवायचं आहे तर पांढरा भात तुम्ही अजिबात खाऊ नका. आणि तुम्हाला भात खूप आवडतच असेल तर ब्राऊन राईस खावा, तो पण थोडासा. तर हो, राईस तुम्हाला अजिबात खाता येणार नाही. आता तुम्हाला जर वेट लॉस करायचं आहे तर काही गोष्टी अवॉइड केल्याशिवाय अजिबात पर्याय नाही. तर हे झालं आपलं लंच. त्याच्यासोबत आता तुम्हाला कोणतीही भाजी खावा, शक्यतो पालेभाज्या खावा, स्प्राउटेड भाज्या खाल्ल्या तरी हरकत नाही, ज्याच्यामध्ये जास्तीत जास्त प्रोटीन्स असतात, मिनरल्स, फायबर्स अशा गोष्टी जास्त खावा, जेणेकरून इन्फ्लामेशन लवकर लवकर दूर होतं आणि छान रिझल्ट लवकरात लवकर मिळतो. तर हे झालं लंच लंचचं. आणि त्याच्यासोबत जर वाटलंच तर आता समर सीझन चालू आहे, ताक वगैरे घेऊ शकता किंवा मग तुम्ही नारळ पाणी पिऊ शकता.
अशा गोष्टी आहेत ज्या समर सीझनमध्ये तुम्ही पिऊ शकता. ताक पिलं तर उत्तम आहे, बॉडीला खूप छान हायड्रेट करतं या समर सीझनमध्ये, हीट बाहेर काढतं, हीट तुम्हाला जास्त होऊ देत नाही आणि स्किनसुद्धा छान चांगली राहते. तर वेट लॉससोबत स्किनसुद्धा चांगली होणार असेल तर मग काय हरकत आहे. तर झालं लंच. तर लंचनंतर आपल्याला इव्हनिंगला काय खायचं हा महत्त्वाचा मुद्दा. कमीत कमी आपल्याला आता एवढा सगळा लंच झाल्यानंतर शक्यतो भूक लागत नाही, खूप पोट भरतं तुमचं आणि इतकं पोट भरल्यानंतर आपल्याला काहीच गरज नाही बाकीचं एक्स्ट्राचं काहीही खायची. तरी पण इव्हनिंगला तुम्हाला ग्रीन टी घ्यायची आहे. ग्रीन टी खूप जास्त तुम्हाला इन्फ्लामेशन घालवण्यासाठी हेल्प करणार आहे, त्यामुळे ग्रीन टी अजिबात स्किप करायची नाही. मॉर्निंगचं ड्रिंक आणि हे इव्हनिंगचं ड्रिंक तुम्हाला कंपल्सरी घ्यायचंच आहे, ठीक आहे. कारण ग्रीन टीमुळे तुमची फॅट जी आहे, पोटाची चरबी आहे ना, ती कमी होते. तर त्याच्यामध्ये तसे गुणधर्मच असतात, त्यासाठीच ती बनलेली असते चरबी वितळवण्यासाठी. तर ग्रीन टी अजिबात स्किप करायची नाही. ग्रीन टी दररोज संध्याकाळी एक कप घ्यायचीच आहे, ठीक आहे. त्याच्यासोबत जर भूक लागली असेल तर मखाने खाऊ शकता थोडेसे, छोटी वाटी, किंवा मग चार पाच बदाम सकाळच्या टायमिंगला तुम्ही भिजत घाला आणि ते संध्याकाळी खावा. बस, याच्या पलीकडे एक्स्ट्रा काही खायचं नाही. चला मग आज मी थोडासा चहाच पिते, मग थोडंसं विदाऊट शुगरच पिते, थोडंसं दूधच ॲड करते किंवा कॉफीच घेते, असं अजिबात करायचं नाही आहे, अजिबात नाही, नाही, नाही. अठ्ठावीस दिवस म्हणजे पूर्ण एक महिना तुम्हाला अजिबात चहा, कॉफी, साखर, गोड, फास्ट फूड या गोष्टींना हातही लावायचा नाही आहे. तरच तुम्हाला एका महिन्यात एकदम बेस्ट रिझल्ट मिळेल. एका महिन्यात दहा के जीपर्यंत तुम्ही कमी करू शकाल. हे झालं इव्हनिंगपर्यंतचं रुटीन. आणि पुन्हा तुम्हाला सांगते, हे तुम्हाला नीट फॉलो करायचं आहे तरच रिझल्ट मिळेल आणि कुठेही स्किप वगैरे करायचं नाही. खूप छान गोष्टी आहेत ज्या इझी आहेत आणि अजिबात त्याच्यासाठी एक्स्ट्रा एफर्ट्स नाही करायचे ना तुम्हाला व्यायाम करायचा आहे ना गोळ्या खायच्यात ना औषधं खायचे. तर खूप सिम्पल आहे, तर मग फॉलो करायला काय हरकत आहे. जर विद्या बालन करू शकते तर मी सुद्धा, म्हणजे तुम्ही सुद्धा करू शकता. हो, तर हे सगळं तुम्ही नक्की फॉलो कराल याची मला गॅरंटी आहे. आणि जर करणार असाल तर मला एक कमेंट करून सांगा की हो आम्ही आजपासून सुरू करणार आहोत, आणि रिझल्टसुद्धा तुमचे शेअर करा. कोण कोण आहेत ते जे चालू करणार आहेत त्यांनी सगळ्यांनी मला कमेंट करा. व्हिडिओ तुम्ही एंडपर्यंत पाहिला तरच तुम्हाला सगळे डिटेल्स कळणार आहेत. तर फ्रेंड्स, दुपारचं जेवण झालं तर आता मला तुम्हाला हे महत्त्वाचं सांगायचं राहिलं की तुम्हाला इथे ऑलिव्ह ऑइलच वापरायचं आहे. जर तुम्हाला इन्फ्लामेटरी डाएट प्लान जर तुम्ही फॉलो करणार असाल तर तुम्हाला ऑलिव्ह ऑइल वापरायचं आहे. कोणतंही नॉर्मल साधं तेल जे तुम्ही वापरता, रिफाईंड ऑइल अजिबात वापरायचं नाही आहे. काही काळासाठी तुमचं इन्फ्लामेशन पूर्ण दूर होईपर्यंत तरी ऑलिव्ह ऑइल थोडंसं महाग असतं, पण जर तुम्हाला चेंज हवा असेल, तुमच्या आवडत्या विद्या बालनसारखा जर चेंज तुम्हाला स्वतःमध्ये हवा असेल तर तुम्हाला या काही गोष्टी फॉलो कराव्याच लागतील. आणि अर्थातच त्यानंतर मग येते रात्रीच्या जेवणाची बारी. तर रात्रीच्या जेवणामध्ये सुद्धा तुम्हाला अशा गोष्टी खायच्यात ज्याच्यामध्ये हेल्दी फॅट असेल. हेल्दी फॅटसुद्धा तुमच्या बॉडीला तितकीच जास्त गरजेची असते. तर हेल्दी फॅट्स तुम्हाला कशातून मिळतात? तर ओमेगा थ्री फिश वगैरे जे असतं, जे सी फूड असतं त्याच्यामध्ये ओमेगा थ्री भरपूर प्रमाणात असतं. हेल्दी फॅट्स असतात, त्याच्यासाठी तुम्ही सुकट, अंडे, बोंबील वगैरे फिश आवडत असतील तरी तुम्ही खाऊ शकता, ज्याच्यामध्ये हेल्दी फॅट्स असतात, ज्यासुद्धा आपल्या बॉडीला जास्त गरजेच्या आहेत. आणि जर तुम्ही नॉन व्हेजिटेरियन नसाल, सॉरी व्हेजिटेरियन असाल तर मग तुम्ही अशा गोष्टी खाऊ शकता, पनीर वगैरे खाऊ शकता, प्रोटीन ज्याच्यामध्ये भरपूर जास्त प्रमाणात आहे, स्प्राउट्स खाऊ शकता. प्रोटीनसुद्धा आपल्या बॉडीसाठी भरपूर जास्त गरजेचं असतं. प्रोटीनने सुद्धा तुमचं वेट लॉस होण्यासाठी अर्थातच मग हे तुमचं रात्रीच्या डिनरमध्ये तुम्हाला हवं असेल तर तुम्ही थोडासा राईस नक्कीच खाऊ शकता, पण ब्राऊन राईस, व्हाईट राईस अजिबात खायचा नाही. आणि अगेन तुम्हाला ऑलिव्ह ऑइलमध्येच बनवायचं आहे, कारण ऑलिव्ह ऑइल आपल्या हार्टसाठी खूप जास्त चांगलं असतं आणि हार्ट तुमचं खूप जास्त हेल्दी ठेवतं. त्यामुळे मग तुम्हाला ऑलिव्ह ऑइलच खायचं आहे. सगळं तुम्हाला कोणतंही जेवण तुम्ही ऑल ट्वेंटी एट डेज, दोन तीन महिने जेवढं तुम्हाला इन्फ्लामेशन असेल, जितके दिवस तुम्ही हा डाएट प्लॅन फॉलो करणार असाल तितके दिवस तुम्हाला जेवण फक्त आणि फक्त ऑलिव्ह ऑइलमध्येच बनवायचं आहे. ठीक आहे. तर तुम्हीसुद्धा जर हा डाएट प्लॅन व्यवस्थित फॉलो केला ना तर तुम्हालासुद्धा, याआधी मी तुम्हाला माझं वेट लॉसचं रुटीन शेअर केलं होतं, आता तुम्हाला मी तुमच्या आवडत्या विद्या बालनचं डाएट प्लॅन शेअर केला आहे. तर हा तुम्हाला नक्कीच फॉलोच केला पाहिजे. हा फॉलो केला तर तुम्हाला नक्की तुम्हाला जो एक्सपेक्टेड रिझल्ट आहे तो नक्की मिळून जाईल, हंड्रेड पर्सेंट त्याची गॅरंटी आहे. पण अर्थातच विद्या बालननी जे केलं, एवढे जितके दिवस डाएट प्लॅन चालू आहे तितके दिवस तुम्हाला अजिबात शुगर खायची नाही आहे, फास्ट फूड खायचं नाही आहे, कोणतंही प्रोसेस्ड फूड खायचं नाही आहे, बाहेरचं काहीच खायचं नाही. अर्थातच जर तुम्हाला अचीव करायचं असेल काहीतरी तर एवढं तर तुम्हाला फॉलो करायचंच आहे. काहीच काळ करायचं आहे, तुम्हाला कायमचंच बंद नाही करायचं, पण ॲटलिस्ट तुमचं अचीव होईपर्यंत, जेवढं तुम्हाला वेट लूज करायचं आहे ते अचीव होईपर्यंत तरी तुम्हाला हे केलंच पाहिजे. आता तुम्हाला व्यायामसुद्धा नाही करायचा, काही औषधं गोळ्या नाही खायच्या, तर फक्त हा डाएट प्लॅन तुम्हाला फॉलो करायचा आहे, तर तुम्हाला तो फॉलो केलाच पाहिजे जर तुम्हाला छान स्वस्थ हेल्दी राहायचं असेल तर.
कारण तुम्हाला तर माहीतच आहे, वाढत्या वजनाबरोबर भरपूर अशा गोष्टी आपल्या बॉडीमध्ये चेंज होत असतात, आपल्याला भरपूर आजारांचा सामना करावा लागतो. तर या सगळ्या गोष्टी होऊ नयेत, तुमची बॉडी हेल्दी राहावी, छान स्ट्रॉंग राहावी, ॲक्टिव्ह राहावी असं वाटत असेल तर तुमच्या बॉडीलासुद्धा तुम्हाला मेंटेन करणं, त्याच्यासाठी वेळ देणं खरंच खूप जास्त गरजेचं असतं. तर हेच होतं सगळं आजचं रुटीन, आजचं पूर्ण डाएट प्लॅन. तर यानंतर तुम्हाला बेड टाईम ड्रिंक म्हणून तुम्हाला हळदीचं दूध प्यायचं आहे. हळद टाकून त्याच्यामध्ये एक ग्लास दूध तुम्हाला बेड टाईमला प्यायचं आहे. हे सुद्धा डाएट प्लॅनमधलं एक महत्त्वाचं घटक आहे जो तुम्हाला फॉलो करायचा आहे रोज. आणि दूध तुमच्या बॉडीसाठी खूप छान असतं, त्याच्यामध्ये प्रोटीन असतं आणि अर्थातच हळदीमध्ये सुद्धा खूप जास्त औषधी गुणधर्म असतात. आणि हळदीचं दूध पिल्यानंतर टर्मरिक मिल्क जे आहे, गोल्डन मिल्क ज्याला म्हणतात, ते झोपसुद्धा प्रमोट करतं. म्हणजे तुम्हाला जर रात्रीची झोप वगैरे येत नसेल तर हे दूध पिल्यानंतर तुम्हाला झोप यायलासुद्धा नक्की सुरुवात होईल. आणि असे छान काही रिझल्ट याच्यापासून मिळतील तर ते मला शेअर करा. आणि आशा करते तुम्ही व्हिडिओ एंडपर्यंत पाहिला असेल आणि हे नक्कीच फॉलो करणार असाल. जर तुम्ही फॉलो करणार असाल तर मला एक कमेंट करून सांगा की हो, आम्ही आजपासून हे सुरू करणार आहोत. म्हणजे मलासुद्धा कळेल की किती लोकं आहेत जे माझा व्हिडिओ बघतात आणि जे हे रुटीन सुरू करणार आहेत, ज्यांना मी नक्कीच ऑल the best म्हणेन. तर नक्की सुरू करा. आणि चला मग ऑल the best सर्वांना. आणि आजचं हे जे रुटीन आहे ते इथेच एंड करूयात, हा डाएट प्लॅन इथेच एंड करूयात. नक्की फॉलो करून बघा. आणि अर्थातच कोणताही डाएट प्लॅन फॉलो करायच्या आधी तुमच्या डॉक्टरांचा सल्ला नक्की घ्या. कोणालाही विचारल्याशिवाय कोणताही डाएट प्लॅन कधीच फॉलो करू नका. तुमच्या बॉडीनुसार तुम्हाला जे सूट होईल त्या गोष्टी तुम्हाला केल्या पाहिजेत, कारण प्रत्येकाचा बॉडी टाईप जो आहे तो वेगवेगळा असतो. तर चला मग आशा करते व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ इथेच एंड करूयात, भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही स्वस्थ खा, मस्त राहा, आनंदी राहा, महत्त्वाचं म्हणजे आणि पॉझिटिव्ह राहा. पॉझिटिव्ह राहाल तर सगळंच पॉझिटिव्ह होईल. चला बाय.